यवतमाळ जिल्हा रुग्णालयात मोठ्या प्रमाणावर निवासी आणि आंतरवासिता डॉक्टरांनी काम बंद आंदोलन सुरू केलं आहे. बीड येथील डॉक्टर संपदा मुंडे यांच्या प्रकरणात सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीकरिता सेंट्रल मार्चच्या आव्हानावर हे आंदोलन पुकारण्यात आलं आहे. यवतमाळमधील वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील तब्बल 150 निवासी डॉक्टर आणि 200 आंतरवासिता डॉक्टरांनी या आंदोलनात सहभाग घेतला आहे. अत्यावश्यक सेवा सोडून इतर सर्व विभागांमध्ये काम बंद ठेवण्यात आलं असून त्यामुळे रुग्णसेवकांवर परिणाम दिसून येत आहे. मंगळवार दुपारी सर्व डॉक्टरांनी शहरातून निषेध रॅली काढली आणि जिल्हाधिकारी विकास मीना यांना निवेदन सादर केलंय. डॉक्टरांच्या या आंदोलनामुळे आरोग्य सेवेवर परिणाम झाला असला तरी डॉक्टरांचा ठाम आग्रह आहे की डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळाल्याशिवाय आंदोलन मागे घेणार नाही.
बीड येथील डॉक्टर संपदा मुंडे यांच्या प्रकरणाने संपूर्ण राज्यातील वैद्यकीय क्षेत्रात संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणातील दोषींवर कठोर कारवाई व्हावी या मागणीसाठी सेंट्रल मार्चच्या नेतृत्वाखाली राज्यभरातील निवासी डॉक्टरांनी आंदोलनाचा मार्ग अवलंबिला आहे. यवतमाळमधील वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात सुद्धा हे आंदोलन तीव्र होत असून 150 निवासी आणि 200 आंतरवासिता डॉक्टरांनी काम बंद आंदोलनात सहभाग घेतला. अत्यावश्यक सेवा सुरू ठेवून इतर सर्व विभागांमध्ये काम बंद आंदोलन राबविण्यात आले. डॉक्टरांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढत निषेध व्यक्त केला आणि जिल्हाधिकारी विकास मीना यांना निवेदन सादर केले. डॉक्टरांची मागणी आहे की डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणातील आरोपींवर त्वरित आणि कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल.
संपदा मुंडे यांनी जे त्या कामावर असताना सुसाईड केली आणि हातावर लिहून त्यांनी आरोपींचे नाव लिहून जी सुसाईड केली, हे त्या संदर्भात आम्ही आंदोलन चालू केलं. यामध्ये असं आहे की त्यांना जो मानसिक त्रास देण्यात आला होता, जे वर्किंग प्लेस आहे तिथं जो मानसिक त्रास त्यांना झाला ते होऊ नये आणि अशा घटना परत पुन्हा होऊ नये यासाठी आपण हे आंदोलन करतोय. यासाठी आपली जी इमर्जन्सी ड्युटी आहेत आणि इमर्जन्सी ड्युट्या फक्त चालू आहेत आणि बाकीचे जे इलेक्टिव्ज आणि OPD आहे ते आपण पूर्णतः बंद ठेवलेले आहेत. हे आंदोलन कालपासून आपण चालू केलं. काल आपण आजचं रॅलीचं प्रयोजन आपलं झालेलं आहे. रॅली केली आणि आता कलेक्टर ऑफिसला जाऊन आपण निवेदन देणार आहोत की या संदर्भात कडक कारवाई व्हावी. SIT committee होऊन जी काही इन्व्हेस्टिगेशन्स आहेत ते फास्ट होऊन लवकरात लवकर याचा निर्णय फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये देण्यात यावा आणि त्यांना न्याय मिळवून देण्यात यावा.
काम बंद.
परिणाम असं आहे की जे रेग्युलर OPD बेसिसचे पेशंट आहेत त्यांच्यावर हा जास्त परिणाम होणार, इमर्जन्सीला जास्त परिणाम होणार नाही, पण OPD किंवा ऑपरेशन्स जे आहेत, जे रिलेटिव्ह ऑपरेशन असतात हे लांबवलं जाणार. त्यामुळे पेशंटला काही दिवस वाट बघावी लागू शकते की ऑपरेशनसाठी किंवा बाकीचे इलेक्टिव्ह प्रोसिजर आहे त्यासाठी.